YAVTMAL जिल्ह्यातील आर्णी पंचायत समितीमधील घटना. संतोष उकंडराव बुटले, राहणार माळेगाव, तालुका आर्णी असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचे नाव आहे. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळाला, मात्र दुसरा हप्ता देण्यास पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांची टाळाटाळ. वारंवार विनंती करूनही अधिकाऱ्यांनी केले दुर्लक्ष, त्यामुळे उचलले टोकाचे पाऊल. गटविकास अधिकाऱ्यांच्या कक्षात पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न. उकंडराव विश्वनाथ बुटले यांना मिळाले घरकुल. वडील वयोवृद्ध असल्याने ये जा करून थकल्याने पाठपुरावा करण्यासाठी मुलाने प्रयत्न केले, मात्र अपयश येत असल्याने पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. घरकुलाचा हप्ता खात्यात जमा करण्यासाठी पैसे मागत असल्याचे आरोप केला. दरम्यान गटविकास अधिकारी आर आर खरोडे यांनी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला.
चर्चाच करून आलो आपण.
हो.
असं नसते हो.
सर, दोन एक मिनिट थांबा, तुम्ही हात नका लावू. हात नाही लावायचा तुम्ही.